हे यो, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आपण चाललेलो आहोत सिद्धेश्वर मंदिरला. आज आहे 26 तारीख, महाशिवरात्रीचा दिवस आहे आज. तर मग चला मग बघूयात मंदिरमध्ये काय काय सजावट वगैरे केलेली आहे, काही सिनेमॅटिक शॉट्स वगैरे घेऊयात आणि महादेवांचे दर्शन घेऊयात. चला मग, let's go guys, let's go, boom बा, let's go, मिलते हैं उधर. कुठून जाऊ? इकडून जाऊ का?
सरळ सरळ घे, इकडून लय लांब पडतंय.
नाही, इथंच पडतं, जाऊ दे. इकडून जाईल.
जाते गाडी.
आहे की जाईल, जाईल. जाते, जाते.
जाते, जाऊ दे मग.
जत्रा आलेली आहे काय? जत्रा आलेली आहे बहिणी. धरा ना मोबाईल, धरा ना.
व्हिडिओ चालू आहे का?
नवीन आला का म्हणायचं? टॅटू, टॅटू लाव. एक एक टॅटू.
लोक आपल्याला पकडलेले आहेत.
हा, बघूया. आवडते बेलाचं पान, पान आवडते.
कुठे लावायचं गाडी?
आई, लाव, थांब तू, टेन्शन घेऊ. मामा इथं आहे. मंदिराजवळ जायचं म्हणलं ना.
हा, इकडे समोर.
थांब रे, तू थांब रे.
तिकडे कुठे? तिकडे जागा नाही ना.
मी नेतो का?
10 रुपये तमन्ना मोबाईल.
10 रुपयाला काय?
गाडी लावायला जागा रे.
थांब रे तू आणि हे मंदिर आलं.
हा.
बाबू समोर. आवडते बेलाचं पान.
रक्तदान केल्यानंतर डायरेक्ट दर्शन आहे.
हा?
हा.
रक्तदान केलं, डायरेक्ट दर्शन.
हा, डायरेक्ट दर्शन. तुम्हाला लाईन मध्ये थांबायची गरज नाही.
हा.
डायरेक्ट मंदिरात सोडलं जाईल.
आता रक्तदान करायचे का तुला?
नाही रे बाबा, मग.
ए, अरे बाबा, ए, बारक्या.
अरे चिंग्या.
आवडतं बेलाचं.
कुठे लावणार? करू का बंद? का राहू दे?
बंद, बंद कर. हे आलेलो आहोत आपण मंदिरला काय, मंदिरला आलेलो आहोत. बघू शकता इकडे बॅक साईडला, माझ्या बॅकला बघा मंदिर काय. तर चला मग जाऊयात आता दर्शन घ्यायला. चला, let's go आणि चल रे, चल. इकडून आहे का नाही की बुवा अलाउड बघ.
नसणार आहे रे इकडून.
चल रे, बघू तर. बघायला काय चाललंय?
गेलो तर आपण बाहेरच जातो ना डायरेक्ट.
काय?
पुन्हा लाईन मध्ये कसं लागणार?
अरे बाहेर कोण म्हणलं? आई पागल माणसं, आहे ना एंट्री. आवडतं बेलाचं पान, पान, आवडतं बेलाचं. लावायचं का नाही तुला टिक्का विक्का का? टिक्का विक्का का?
द्यायला कुठं आहे आपल्याकडं?
नाही का? पैसा नाही का?
ऑनलाईन.
नाही, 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 हट.
लाईन आहे रे.
माझ्याकडे होतं ना 100 रुपये कॅश. वासुदेवाला ग वासुदेवाला. रामकृष्ण हरिमंडळ.
बाहेरून डायरेक्ट ही होते.
अरे चल रे आई, डायरेक्ट एंट्री मारायचं असतं बाबू. मल्हार भैया महादेव. थांब रे बाबा. इकडून लाईन असेल की इकडून थांबले. आवडतं बेलाचं पान. महाराजांना बोलायचं का? पण आता मोबाईलवर फोन बिल लावा लागेल. पलीकड रे बाबा, का पलीकड कसली गर्दी आहे बे मायला नुसती. News reporter. अरे मामा कुठं चालले की पण न्यूज करत करत विषय हार्ड होत वाटला त्यासले लेवला बिना बी आपण. हर हर महादेव, ओम नम शिवाय, हर हर शंभू महादेव की जय हो. ओम नम शिवाय, हर हर महा.
शिव कैलाशों के वासी, धौलीदारों के राजा, शंकर संकट हरणा.
पूजा चालू आहे या ठिकाणी. असं वातावरण आहे मंदिराचं. लाईन लईच गर्दी चालू आहे गाईज. एवढी मोठी पब्लिक आहे गाईज, एवढी मोठी पब्लिक बघा, लई स्ट्रगल आहे. बघा कसली पब्लिक, एवढी मोठी पब्लिक आहे. इकडे पूजा बिजा चालू आहे सगळ्याच्या मस्तपैकी. Selfie gang, gangster in the house. Selfie तू खींच मेरी फोटो. वर असं डेकोरेशन केलंय आणि ठिकाणी चाललो आपण खतरनाक मध्ये शेवट रे. इकडे थांबवले अजून, थांबवले थांबवले, स्टॉप केले. बरं झालं स्टॉप केले, आता काय करणं होतं. असं इकडे एंट्रीचं वातावरण आहे काय भाई. भैया कॅमेरा खतरा दिसायला. चला.
कसले खतरनाक फोटो शूट. आता दर्शनाची वेळ आलेली आहे, दर्शन करू. अरे भैया, तुम्ही कुठे गेले लोक? आई.
कधी जाणार आहे पुढे जाऊन
हा, इकडे एंडिंग होणार आहे काही.
संपलं एवढं तर.
असं सजावट वगैरे आहे, मटकी बिटकी सगळं खतरनाक, गजरे बिजरे, वा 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 वा. शेवट रे काय, शेवट रे. <coughs> इकडे वातावरण बघू शकता. अशी लाईन आहे. हे भाई आपल्या सोबत होता, पुढे गेलाय, जाऊ द्या. भैया इकडे झोपलाय, चक्कर बिक्कर आल्या काय केलं. वाला भैया आपल्या सोबतचा. हे दर्शन झालं भाईचं. वैतागलाय दर्शन घेऊन घेऊन बाबा. बघा, अजून लेडीजला सोडले. भैयाला जाऊ द्या घरला बाबा, चक्कर येते भैया. हे इकडं नाही, गाडून बी नाही. असं गर्दी बी आहे इकडं गाईज, गर्दी बी आहे बाबा, पब्लिकच पब्लिक. मामा जाऊ देते का आर्मी मध्ये? वा, आणि बिचारे
पार्वती हर हर
महादेव.
ए, तुला काय माहिती नाही.
हा.
एक सुनो ना मेरे भोलेनाथ जी, एक सुनो ना मेरे दिन भर मैं तेरी भंग रगड़ूं, दिन भर मैं तेरी
वरी, वरी कर, वरी. कोण ओळखीचे?
हा,
वरी कर कॅमेरा.
वरी कशाला?
तुझ्या हातात तर द्या, उगा हातात काढून दिलं असतं.
काय नाही, नको.
हुक्म बजाऊं तेरा.
या ठिकाणी दर्शन झालेलं आहे, खतरनाक मध्ये दर्शन झालेलं आहे. चलो, let's go. दर्शन झालेलं आहे मस्तपैकी, प्रसाद भेटलेला आहे, प्रसाद घेऊ शकता तुम्ही. आनंद या ठिकाणी प्रसादाचा. चला मग, बघितलेला आहात तुम्ही तर आपण गेल्यानंतर लाइटिंग बिटिंग बंद झाले सगळं. आज बॅगून इथून एंट्री मारलो. हे सगळे दुकानं बिकानं आहे तिथं. नाही भैया, भैया नाही कर, नाही रे. पैसे नाही रे भैया. भैया सोडण्यात आले ते पैसे मागल्याशिवाय. चला, आता आपल्याला जत्रेचा बी व्हिडिओ बनवायचा आहे. जत्रेचा वासुदेव बघू शकता. गाडी इथं आहे, गाडीच्या बाजूला टॅटूचं दुकान आहे. तू है तू मेरा दर्पण, तेरे ही होने से जिंदगी सजी है. धरो, चला काय निघालेलो आता आपण. नाही, उपास आहे ना?
आज उपवास आहे.
जायला रस्ता आहे का इथून?
नाही.
रामकृष्ण हरी वासुदेव.
100 रुपये. गेली गेली छत्री उठून.
फुलं.
या हा डेकोरेशन.
धन्यवाद भैयाजी. चला मग भेटतो तुम्हाला असं पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.